भाऊ, काल विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी आमदार अतुल बेनके यांची बैठक झाली आणि त्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असे एकत्र येऊन जिल्हा परिषद लढण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. या त्यांच्या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता?
निर्णयाकडं काय पाहायचंय, मला वाटतं माणसं मिळत नाही अशी परिस्थिती असताना सगळी ही वेगवेगळ्या प्रकारची युती करून आज आपण सगळेजण लढायचं म्हणताय, परंतु सर्वसामान्य लोक निश्चित स्वरूपात शिवसेनेबरोबर कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि त्या माध्यमातून शिवसेनेमध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात आपण पाहिले आणि त्या माध्यमातून खरं तर आज हे जे काही चालल्यात युती आघाड्या, लोकांनी त्यांना पसंत केलं पाहिजे किंवा त्या माध्यमातून काम केलं पाहिजे. पण मला वाटत नाही अशी कोणतीही गोष्ट घडल, कारण नुसतं तात्पुरतं इलेक्शन पुरतं एकत्र येणं, तात्पुरती तडजोड करणं किंवा फक्त इलेक्शन म्हणून त्याच्याकडे बघणं, मला वाटतं हे बंद करून 24 तास जनमानसांमध्ये काम केलं तर या गोष्टी कराव्या लागणार नाही, एवढंच मी सांगू इच्छितो.
जुन्नर तालुक्यामध्ये हे तिन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर शिवसेनेला आव्हान निर्माण करतील अशी एक चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
आव्हान निर्माण कसं होईल भाऊ? जर ह्या पद्धतीने एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकांबरोबर मॅच झाले पाहिजे, त्यासाठी लोकांनी ते स्वीकारलं पाहिजे, तर आव्हान निर्माण होईल ना. लोक दिसतात इलेक्शनच्या तोंडावर जर तुम्ही एकत्र येऊन काम करायचं म्हणताय, ते फक्त राजकीय फायद्याचं गणित दाखवूनच लोकांसमोर जाते किंवा स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःची तेवढी निर्णय क्षमता नाही किंवा लोकांपुढे जायचं तेवढं धाडस होत नाही, म्हणून तुम्हाला सगळ्यांना गोळा करावं लागते. मला वाटतं हे त्याच्या मागचं कारण असू शकतं.
तुमचं तगडं आव्हान आहे असं त्यांना वाटतंय, तुमच्या ताकदीचा त्यांना अंदाज आलाय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही बघा, जनसामान्यामध्ये काम केलं, लोकांनी एकदा मॅन्डेट दिलं, मला वाटतं ते महत्वाचं आहे. आणि 12 महिने 24 तास 365 दिवस ही सगळी मंडळी काम करतोय रोजच, त्याच्यामुळं आव्हान आहेच, आव्हान तगडंच असणार आहे. आणि नुसतं आव्हानच नाही तर विजय सुद्धा निश्चित आहे.
तालुक्यात 8 पण जिल्हा परिषदेचे गट आहेत, तुम्हाला किती गट जिंकण्याचा विश्वास आहे?
आम्ही 8च्या 8ही गट जिंकणार. मी मागच्या ग्रामपंचायतीला सुद्धा आम्ही सांगितलं होतं की आम्ही 17 जागा जिंकणार, प्लस सरपंच पद जिंकणार. तशाच पद्धतीचं वातावरण संपूर्ण तालुकाभर आहे. सगळीकडं सगळ्या या वर्ष 2 वर्षामध्ये सातत्याने संपर्काच्या भूमिकेमध्ये सगळी मंडळी आहेत आणि सर्वसामान्य लोक असतील, सर्वसामान्य लोक नाही तर सर्वसामान्य व्यक्तिमत्व सुद्धा सगळी बरोबर काम करायला मागतात. आजही जिल्हा परिषद आपल्या नारायणगाव वारुवाडी गटाचं बघितलं असेल तर आमची सगळी मंडळी जी गाव पातळीवर काम करतो, कारण आतापर्यंत काम करत असताना मला वाटतं आपण कोणत्याही कोणाबरोबरही दुजाभाव न करता, कोणत्याही व्यक्तिगत पातळीवर कोणाकडे न जाता आजपर्यंत काम करायचा प्रयत्न केला आहे. आणि त्या माध्यमातून आपला हा सुद्धा गट सगळा संपूर्णपणे एकत्रित जमा झाला.
तुम्ही तालुका प्रमुख आहात शिवसेनेचे, मात्र तुम्ही नारायणगाव गटातच अडकून पडलेत का?
जे करायचंय ते केलं पाहिजे. शरददादा आज आमदार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ती जी भूमिका देतात ती आपण बजावली पाहिजे. मग ती पिक्चरमध्ये असलो काय किंवा पिक्चरमध्ये नसलो काय, पडद्यामागून जे काही गोष्टी करायला पाहिजेत त्या सह्या सांगतील त्या पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न करतो.
धन्यवाद.